नमस्कार, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपला हा व्हिडिओ गंगा दशहरा या निमित्त आहे. गंगा दशहरा कधी आहे, कधीपासून सुरू झालेला आहे आणि त्याची मेन तारीख काय आहे आणि या दशहऱ्याच्या दिवशी नेमकं आपण काय करावं, काय दान करावं, कोणता धर्म करावा, कसे वागावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यांनी आपल्या कोणत्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गंगा दशहरा हा हिंदू धर्मातील एक अतिशय महत्त्वाचा सण आहे, जो गंगा नदीच्या पावित्र्यामुळे आणि महत्त्वामुळे साजरा केला जातो. हा सण ज्येष्ठ महिन्यात शुक्ल पक्षातील दशमी तिथीला साजरा केला जातो आणि यावेळी गंगा दशहरा 27 मे ते 5 जूनपर्यंत राहणार आहे. यावर्षी गंगा दशहरा 2025चा सण असून 5 जून रोजी साजरा केला जाणार आहे. या 10 दिवसांत घटांवर भजन, कीर्तन व भव्य गंगा आरती होणार आहे. या 10 दिवसांमध्ये गंगा मातेची पूजा अर्चा करून आरती करण्यात येते. हिंदू धर्मात गंगा नदीला सर्वात पवित्र मानले जाते. या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार गंगेत स्नान केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून, दोषांपासून, रोगांपासून आणि आपत्तीपासून मुक्तता मिळते. विशेषतः व्यक्तीला पुण्यप्राप्तीपासून रोखणाऱ्या 10 मुख्य पापांपासून मुक्तता मिळते. या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याचे फार महत्त्व आहे. या दिवशी गंगा नदीत स्नान करताना गीता गंगा गायत्री, सीता सत्या सरस्वती, ब्रह्मविद्या ब्रह्मवली, त्रिसंध्या मुक्त गेहिनी, अर्धमात्रा चिदानंदा, भवग्निभय नाशिनी, वेदत्रयी परा अनंता, तत्वार्थ ज्ञान मंजिरी या गंगा मातेच्या नावांची स्तुती करून आपण या नदीत स्नान करावे. गंगा दशहऱ्याची मुख्य तारीख आपण बघूयात. गंगा दशहरा तिथीला सुरुवात 4 जूनला रात्री 11 वाजून 54 मिनिटांनी सुरू होणार आहे. गंगा दशहरा हा याची समाप्ती 6 जूनला दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी होणार आहे. या तिथीनुसार यावेळी गंगा दशहरा 2025ला 5 जून रोजी साजरा करण्यात येणार आहे. गंगा दशहऱ्याच्या दिवशी स्नान करण्याचा शुभ मुहूर्त बघूया. सिद्ध योग या दिवशी सकाळी 9 वाजून 14 मिनिटांपर्यंत जर आपण गंगा नदीत स्नान केले तर सिद्ध योग मिळतो. रवी योग आणि हस्त नक्षत्र यांचे संयोजन देखील असेल, जे या दिवसाचे वैभव आणि शुभता वाढते. तेथील कारण दुपारी 1 वाजून 2 मिनिटांपर्यंत. गरकरण रात्री उशिरा 2 वाजून 15 मिनिटांपर्यंत चालेल.
या काळात स्नान केल्याने आणि दान केल्याने विशेष लाभ होतात. गंगा दशहरा धार्मिक महत्त्व आपण बघूयात. गंगा दसऱ्याच्या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याच्या परंपरेमागे धार्मिक आणि ऐतिहासिक श्रद्धा आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार राजा भगीरथाने गंगा नदीला पृथ्वीवर आणण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगा माता स्वर्गातून पृथ्वीवर अवतरल्या. गंगा पृथ्वीवर अवतरल्यानंतर राजा भगीरथाने गंगेत स्नान करून आपल्या पूर्वजांना मोक्ष दिले. तेव्हापासून गंगा ही एक पवित्र नदी मानली जाते. शास्त्रानुसार गंगेत स्नान केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून, दोषांपासून, रोगांपासून आणि आपत्तीपासून मुक्तता मिळते. विशेषतः गंगा दशहऱ्याच्या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीला पुण्यप्राप्तीसाठी रोखणाऱ्या 10 मुख्य पापांपासून मुक्ती मिळते. या 10 पापांमध्ये अहंकार, क्रोध, चोरी, व्यभिचार, खोटेपणा, द्वेष, ब्रह्महत्या, गोहत्या, मद्यपान आणि कुत्र्याची हत्या यांचा समावेश आहे. या दिवशी गंगेत स्नान केल्याने ही पापे नष्ट होतात आणि जीवनात सुख आणि शांती येते. गंगा दशहऱ्याच्या दिवशी गंगेत स्नान करण्याव्यतिरिक्त पूजा, जप, तपस्या आणि दान यांचे विशेष महत्त्व आहे. गंगा स्नान केल्यानंतर गंगा मातेची पूजा करावी. तसेच भगवान शिव यांची विशेष पूजा केली पाहिजे, कारण गंगा नदी त्यांच्या आशीर्वादाने पृथ्वीवर आली. यानंतर दान करणे देखील खूप शुभ आहे. गंगा दशहऱ्याच्या दिवशी दान केल्याने जीवनात सुख आणि समृद्धीचे पुण्य आणि आशीर्वाद मिळतात. गंगा दशहरा या दिवशी नवीन कपडे दान करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. गरजूंना अन्नधान्य दान केल्याने घरात समृद्धी येते. पाण्याशी संबंधित वस्तू जसे की भांडे, पेला इत्यादी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. फळे आणि मिठाई दान केल्याने जीवनात आनंद मिळतो. नात्यामध्ये गोडावा वाढण्यासाठी आणि धनप्राप्तीसाठी गूळ आणि चांदीचे दान करावे. गंगा दशहराला पूर्वजांना दान देण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी पूर्वजांच्या नावाने दान केल्याने आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि कुटुंबात सुख शांती राहते. पूर्वजांसाठी कपडे, अन्न किंवा इतर कोणतीही वस्तू दान करता येते.